नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या मुलांच्या आरोग्य आणि पोषक स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमध्ये महिलांना दरमहा 1500 रुपये मिळणार आहेत. या योजनेमध्ये 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचे उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. आता पाहूया या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. यासाठी तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज, आधार कार्ड, रहिवासी दाखला, पत्त्याचा पुरावा, उत्पन्नाचा दाखला आणि पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागणार आहे. आता अर्ज जो आहे तो तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता, म्हणजेच ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ज्या ठिकाणी तुम्ही राहता, म्हणजेच ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, तिथून तुम्हाला अर्ज आणून तो भरायचा आहे आणि संबंधित कागदपत्र जोडून तो तुम्हाला जमा करायचा आहे. आता यांनी सांगितलेलं आहे की 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. तर आज मी मित्रांनो 1 जुलैला हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर अर्ज करण्याची लिंक जी आहे ते आज तर ओपन झालेली नाही आहे किंवा महानगरपालिका व ग्रामपंचायतमध्ये सुद्धा अजूनही अर्ज आलेले नाही आहेत. तर येत्या 2-4 दिवसामध्ये लिंकही ओपन होईल व अर्जही उपलब्ध होतील. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.